नमस्कार, मी सुनील बेलदार. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आपण नाशिक जिल्ह्यामधील विविध मतदारसंघांना भेटीगाठी देऊन त्या ठिकाणची मतदान केंद्रावरची काय परिस्थिती हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आता आपण बागलाण विधानसभा मतदारसंघामधील असलेल्या लखमापूर गावात आहोत. या ठिकाणी आपण बघाल तर प्रचंड असा प्रतिसाद माता भगिनींचा या मतदान केंद्रावर दिसून येते. सोबतच आपण माझ्या पाठीमागे बघाल तर या ठिकाणी पुरुषांचा देखील तेवढाच असा छानसा प्रतिसाद या ठिकाणी दिसून येत आहे. सकाळी सात वाजेपासून विविध मतदान केंद्रावरती प्रचंड अशी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. विशेषतः नागरिकांनी खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उत्सवात सहभाग घेतल्याचं चित्र एकंदरीत दिसून येत. या ठिकाणी काही माता भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. अ, मावशी, काय नाव तुमचं?
बायजाबाई उत्तम.
ताई, काय नाव तुमचं?
योगिता संजय कासार.
अ, काय सांगाल ताई, महिला आहेत, त्यांना तुम्ही काय आव्हान कराल मतदान संदर्भात?
सगळ्यांनी मतदान करावं, लोकशाहीचा जागर करावा.
नक्कीच ताईंनी खूप छान असं उत्तर दिलं आहे. या ठिकाणी एक आजी आहे, त्या आजींशी संवाद साधूया. आजी, काय नाव?
मला काय सांगता येईल.
नाव सांगा, नाव.
ना हिरोबाई.
हा, किती वयश आहे तुमचं?
काय येईल सत्तर सत्तर आहे की.
सत्तर आसपास आहे, बरोबर. क म्हणतात मतदान करायला सकाळी किती वाजता म्हणतात?
मी सहा वाजेपासून निघेले, साखरीला राहते ना.
हां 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 म्हणजे साखर येऊन तुम्ही खास मतदान करायला?
चालेल. हम्म, खास मतदान.
नक्कीच. खरंच या आजींकडून सगळ्यांनी बोध घ्यावा. त्या साखरीला होता काल, पण मतदान करण्यासाठी त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. सोबतच या ठिकाणी पुरुष मंडळी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिसून येत आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. संजय देवरे.
अं, काय मतदार म- मतदारांना काय आव्हान कराल?
सगळ्यांनी म मतदानासाठी यावं. बऱ्याच दिवसापासून स्थानिक स्वराज्य संस्थांचे मतदान थांबवलेलं होतं गव्हर्नमेंटनी, त्याच्यामुळे हा उत्साह जास्त आहे लोकांचा.
बरोबर बरोबर.
हं. ते गव्हर्नमेंटनी बाकीच्या बी निवडणुका लवकरात लवकर घ्याव्या.
नक्कीच. आपण जर या ठिकाणी बघा, नागरिकांचा रोष खूप छान दिसून येतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होत्या त्या न झाल्यामुळे नागरिकांमध्ये हा प्रचंड प्रतिसाद दिसून येतोय.
हां, महत्त्वाचं आहे ना ते.
सोबत नागरिकांचा उत्साह देखील दिसून येतोय. आम्ही प्रबंधच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आव्हान करतो, कृपया सर्वांनी मतदान अवश्य करा, लोकशाहीला बळकट करा, आपल्या नात्यागोत्यातील मित्रपरिवारातील सदस्यांना आव्हान करा, मतदान करायला लावा. सोबतच येताना ओळखपत्र आणा. आणि एक विशेष सूचना म्हणजे की मतदान केंद्रावर येताना कुठल्याही प्रकारचा मोबाईलसोबत आणू नका, कारण यावेळी निवडणूक आयोगाने सर्वात मोठा निर्णय निर्णय जो घेतलेला आहे तो मोबाईल मतदान केंद्रावर तुम्हाला आणता येणार नाही. सोबतच संपूर्ण नाशिक जिल्ह्यावरती यावेळी गुजरात पोलिसांच्या माध्यमातून छान असा प्रति छान असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सोबतच मतदान आवश्यक करा असं देखील आवाहन पुन्हा एकदा आम्ही करतो. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, लखमापूर, सटाणा, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.